नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. तर शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक घेण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाकडून अतिशय महत्वाचं परिपत्रक जारी झालेलं आहे आणि त्यामध्ये अतिशय महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण सत्रामध्ये आपल्याला पॅट अंतर्गत तीन चाचण्या घ्यायच्या असतात. पहिली पायाभूत चाचणी, दुसरी संकलित मूल्यमापन भाग एक आणि तिसरी असते संकलित मूल्यमापन भाग दोन. तर मित्रांनो, सुरुवातीला सत्राच्या सुरुवातीला आपली पायाभूत चाचणी झालेली आहे आणि आता दिवाळी अगोदर आपल्याला संकलित मूल्यमापन भाग एक हे जे घ्यायचं आहे ते कशा पद्धतीने घ्यायचं आहे, कोणत्या सूचना असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. संकलित मूल्यमापन भाग एक कशा पद्धतीने घ्यायचा आहे त्याच्याबद्दलचं जे परिपत्रक जारी झालेलं आहे त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे महत्वाचं परिपत्रक आपण आता जाणून घेणार आहोत. तर बघा, हे जे परिपत्रक आहे हे आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेलं आहे. तर बघा, प्र-, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, विभागीय विद्या प्राधिकरण सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक, अ, सर्व, शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे. समग्र शिक्षा प्रकल्प अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट मधील संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक पॅट दोनच्या आयोजनाबाबत. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. संदर्भ दिलेले आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन भाग एक, संकलित मूल्यमापन भाग दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाचा हा मुद्दा असणार आहे. हे जे आयोजन असणार आहे मित्रांनो, हे जे आपल्याला संकलित मूल्यमापन भाग एक जे आहे हे आपल्याला दहा ते तेरा ऑक्टोबरच्या दरम्यान घ्यायचं आहे. तर बघा, अ, सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खासगी अनुदानित शाळेतील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे हे असणार आहे आणि याबाबत काही महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. तर बघा, संकलित मूल्यमापन चाचणीचा उद्देश, उपयोग आणि फायदे इथे दिलेले आहे. तर सरळ आपण मूल्यमापन चाचणीचा जो कालावधी आहे तो जाणून घेणार आहोत. तर बघा, तीन नियतकालिक मूल्यमापन चाचणीचा प्रकार संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक कालावधी असणार आहे दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे दिवाळी अगोदर मित्रांनो आपल्याला ही जी चाचणी असणार आहे हे पूर्ण करायची आहे. आणि संकलित मूल्यमापन चाचणी भाग दोन जे असणार आहे ते एप्रिल दोन हजार सव्वीस संभाव्य असणार आहे. तर बघा, संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक चे माध्यम व विषय खालीलप्रमाणे असणार आहे. सदर चाचणी हे एकूण दहा माध्यमात होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयाची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीचे चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. संकलित चाचणी एकचा अभ्यासक्रम प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित, इंग्रजी करिता प्रथम सत्रात अभ्यासक्रम अध्ययन निष्पत्ती मूलभूत क्षमता यावर आधारित असणार आहे. तर बघा, याचा आता वेळापत्रक आपण जाणून घेणार आहोत. संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक चे वेळापत्रक कालावधी असणार आहे दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर बघा, प्रथम भाषा सर्व माध्यम इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवी. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरी ते आठवी पर्यंत हे जे असणार आहे हे चाचणी असणार आहे. तर बघा, दिनांक आणि वेळ दहा दहा दोन हजार पंचवीस ला असणार आहे. दुसरी ते आठवीची प्रथम भाषा म्हणजे मराठीची चाचणी असणार आहे. त्यानंतर गणित सर्व माध्यम हे असणार आहे दुसरी ते आठवीसाठी अकरा दहा दोन हजार पंचवीस ला आणि तृतीय भाषा इंग्रजीची सर्व माध्यम तेरा दहा दोन हजार पंचवीस ला असणार आहे. तर याचा कालावधी किती असणार आहे, याचे गुण कसे असणार आहे, वर्गानुसार ते संपूर्ण इथे दिलेलं आहे. त्यानंतर शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. संकलित चाचणी एकच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वाच्या सूचना. संकलित चाचणी ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. संकलित चाचणी एक करिता प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्यस्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय पुरवण्यात येणार आहे. सदर वेळापत्रके संबंधित शाळांच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. संकलित चाचणी भाग एकच्या चाचणी पत्रिका अंदाजित पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात येत आहे येणार आहे. तर मित्रांनो, या ज्या प्रश्नपत्रिका असणार आहे या राज्यस्तरावरून येणार आहे आणि त्या पंचवीस ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर तालुका स्तरावर पोहोच पोहोचविण्यात येणाऱ्या सर्व चाचणी पत्रिका सुरक्षित राहील याची दक्षता घ्यावी. प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भात पुढील सूचनाचे गांभीर्याने पालन करावे. तर याबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे मित्रांनो.
त्या सूचना आपण वाचून घेऊ शकता. नंतर सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादी विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. तर अत्यंत महत्त्वाच्या इथे सूचना दिलेल्या शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्या. संकलित चाचणी एकचे गुणनोंद चाचणी पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती निहाय रकान्यात भरावी. संकलित चाचणी एक मधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थी निहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी. तर संकलित चाचणी एकच्या कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबत महत्वाचं नियोजन सुद्धा खाली देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे जे परिपत्रक आहे, सर्व शिक्षकांना हे आवर्जून कळवण्यात येते की सदर चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांच्या आधारे कोणत्याही शिक्षकावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार नाही. सर्व सबब सर्व चाचण्या प्रामाणिकपणे घेऊन विद्यार्थ्यांची गुणदानही त्याच पद्धतीने करून त्याची माहिती विद्या समीक्षा केंद्र व्ही एस केच्या चॅटबोटवर भरावी. या माहितीचा उपयोग केवळ विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या अध्यापन विषयक गरजा शोधून प्रभावी उपाययोजना करण्यासाठीच होईल याची प्रकर्षाने नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीचं मित्रांनो हे महत्त्वाचं परिपत्रक शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून काढण्यात आलेलं आहे. डॉक्टर कमलादेवी आवटे, सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यातर्फे हे पत्र आलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण जाणून घेतलेली आहे. आणि दिवाळी अगोदर मित्रांनो आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी भाग एक जी आहे ते घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने घ्यायची आहे, कोणत्या तारखेला कोणता पेपर घ्यायचा आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो या परिपत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.